नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज नऊ एप्रिल सायंकाळचे साधारणतः सहा वाजलेत आणि आत्ता आपण पाहूयात की आज रात्री राज्यातील कोणते तालुके असतील त्या ठिकाणी गारपीट होईल, तसेच उद्या कोणत्या भागामध्ये गारपिटीचा धोका जास्त आहे, डिटेल अपडेट्स, तसेच तापमान कसे राहील, हवामान विभागाचे इशारे काय आहेत ते सुद्धा आपण तुम्हाला सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सुरुवातीला जर पाहिलं तर काल जसं आपण रात्री अंदाज सांगितला होता त्याप्रकारे त्याप्रमाणे विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये गडगडाटी पाऊस रात्री झालेला आहे, गारपीटही झालेली आहे आणि आज पुन्हा एकदा दुपारच्या नंतर विदर्भाच्या या भागांमध्ये पश्चिमेकडील भागांमध्ये लगतवरती जळगाव असेल, बीडचा भाग होता, नंतर इकडे लातूर धा नांदेडच्या आसपासच्या भागांमध्ये गडगडाटी पावसाचे ढग दाटलेत आणि काही भागांमध्ये हे ढग गारपीटही देत आहेत. बुलढाण्यात गारपीट झालेलीच आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये. त्यानंतर आत्ता बुलढाण्याच्या खामगाव, शेवगाव, त्यानंतर इकडे अकोलाचा जो काय भाग आहे, अकोला सिटीमध्ये सुद्धा गारपीट झाली असेल किंवा त्याच्या आसपास गारपीट झाली असेल, मूर्तिजापूर असेल, त्यानंतर बार्शी टाकळीच्या आसपास गारपीट होण्याची शक्यता आहे आज रात्री. तसेच वाशिम, मालेगाव, मानोरा हा जो काही भाग आहे वाशिममधील या ठिकाणी सुद्धा गारपिटीचा धोका आहे. त्यानंतर हा ढग थोडासा दक्षिणेकडे सरकत पुसद, महागाव, दिग्रस, आर्णी ते रात्री उशिरापर्यंत माहूर या आसपास गडगडाटी पाऊस किंवा गारपीट एखाद्या ठिकाणी देऊ शकतोय. तसेच जर परभणीचं पाहिलं तर पालमच्या आसपास, गंगाखेडच्या आसपास आज रात्री गारपिटीचा धोका थोड्याफार प्रमाणात राहील. या व्यतिरिक्त बाकीचे जे तालुके आहेत जसं की शिरूर, अनंतपाळ असेल, चाकूर असेल, रेणापूर असेल, लातूर, औसा, धाराशिव, कळंब या ठिकाणी हलका पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता राहील. त्यानंतर नांदेडमध्ये सुद्धा थोड्याशा भागां पश्चिमेकडील भागांमध्ये हलका पाऊस किंवा गडगडाट होईल. तसेच मेहकर किंवा मग इकडे देऊळगाव राजा किंवा लोणारच्या आसपास, देऊळगाव राजा नाही तर लोणारच्या आसपास आज रात्री पावसाची शक्यता थोड्याफार प्रमाणात राहील. गडगडाटी पाऊस असेल हा. या व्यतिरिक्त रात्री नव्याने ढग निर्मित होऊन किंवा मध्य प्रदेशमधील काही ढग येऊन विदर्भाच्या नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये पाऊस, जोरदार वादळी वारा आणि गारपीटही काही ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. त्यातल्या त्यात वरुड असेल, नरखेड, सावनेर, रामटेक, मोर्शी, धारणी, चिखलदरा, अचलपूर, आष्टी, कारंजा या किंवा इकडे तुमसर या ठिकाणी गारपीटचा धोका सर्वाधिक राहील. तर चंद्रपूर, गडचिरोलीच्याही काही तालुके असतील त्या ठिकाणी रात्री उशिरा आपल्याला गारपीट पाहायला मिळू शकते. बाकी जर आपण राज्यातील इतर ठिकाणी पाहिलं तर मध्य महाराष्ट्रात कसल्याही प्रकारचे जास्त काही ढग दिसत नाहीत. फक्त सोलापूरचा भाग या ठिकाणी पावसाचा ढग दिसतोय. त्यानंतर बीडमधील परळीच्या आसपासही थोड्या वेळापूर्वीच पावसाचा ढग होता जो की आता पूर्वेकडे निघून गेलाय.
त्यानंतर जर आपण उद्याची स्थिती पाहिली तर उद्यासुद्धा जी काही राज्यात पाऊस आणि गारपिटीचा धोका आहे तो विदर्भातच सर्वाधिक राहील. उद्याही अमरावतीपासून वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता अधिक राहील. तसेच पाऊस साधारणतः पंधरा ते तीस मिलीमीटर इतका होण्याची शक्यता या पट्ट्यामध्ये आपल्याला दिसते. म्हणजे बऱ्यापैकी चांगला पाऊस आणि गारपीट, जोरदार वादळी वारेसुद्धा राहतील. त्यानंतर अकोला, बुलढाण्याचे काय भाग, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदियाचे राहिलेले भाग असेल या ठिकाणी मेघगर्जनेसह सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस आणि गारपिटीचा धोका हा कायम आहे. पण निळ्या रंगापेक्षा या ठिकाणी पाऊस थोडासा कमी राहील, पण गारपिटीचा धोका कायम राहील. तसेच हिंगोली, परभणी, बीडचे काय पूर्वेकडील भाग असतील, लातूर, धाराशिव, सोलापूरच्या अति दक्षिणेकडील एक दुसरा भाग असेल, सर्व सोलापूर नाही, एखाद्याच भागांमध्ये. त्यानंतर लातूर, नांदेडचे काय भाग असेल या ठिकाणी गडगडाटी पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतोय. तसेच जळगाव, जालना, बीडचे काय राहिलेले भाग आहेत किंवा नगरचा दक्षिणेकडील भाग जर स्थानिक ढग निर्माण झाला तर थोडासा गडगडाट होईल, अन्यथा विशेष मोठ्या पावसाची सध्या शक्यता दिसत नाही. हा जो काय आपण अंदाज सांगितला हा आपला अंदाज आहे. यानंतर आपण हवामान विभागाचा अंदाज पाहूयात, पण त्या अगोदर तापमान कसं राहील तेही पाहूयात. तर पावसामुळे विदर्भातील तापमानात घट पाहायला मिळते. साधारणतः तापमान चौतीस अंश सेल्सिअस ते छत्तीस अंश सेल्सिअस विदर्भातील सर्वच जिल्हे असतील त्या ठिकाणी पाहायला मिळते. थोडंसं अकोल्याच्या आसपास थोडंसं तापमान थोडं जास्त राहील, साधारणतः छत्तीस ते अडतीस अंश सेल्सिअसच्या आसपास. पण बाकीचा विदर्भ आहे चौतीस ते अडतीस अंश सेल्सिअस म्हणजे तो थंड पा वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर मराठवाडा विभागात जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर, जालन्याचा भाग असेल, बीडचा आसपासचा भाग आहे, परभणीचा भाग आहे, या ठिकाणी तापमान साधारणतः अडतीस ते चाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास जाण जाण्याची शक्यता राहील. मध्य महाराष्ट्रातीलही नाशिकपासून पूर्वेकडील नाशिक, पूर्वेकडील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरचे भाग आहेत, अडतीस ते चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान राहू शकते. तर जळ जळगावच्या आसपास, धुळ्याच्या आसपास तापमान चाळीस अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक पाहायला मिळेल. कोकण किनारपट्टीला किनारपट्टीच्या भागांमध्ये तापमान चौतीस ते छत्तीस तर अंतर्गत भागांमध्ये तापमान हे अडतीस ते चाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास आपल्याला पाहायला मिळेल. आणि आता आपण हवामान विभागाचा अंदाज पाहूयात की हवामान विभागाच्या अंदाजानुसार उद्या राज्यातील वातावरण कसं राहील. तर दहा एप्रिल रोजी नागपूर, वर्धा, अमरावती, वाशिम आणि बुलढाणा या विदर्भातील जिल्ह्यांमध्ये हवामान खात्याने जोरदार वादळ वाऱ्यासह गारपीट होण्याचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. म्हणजे या ठिकाणी गारपीटचा धोका जास्त आहे. आपलाही अंदाज जवळपास असाच आहे की नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, अमरावतीचे भाग असेल गारपीटचा धोका जास्त राहील. या व्यतिरिक्त हवामान विभागाच्या अंदाजानुसार अकोला, यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या विदर्भातील जिल्ह्यांमध्ये वादळ वाऱ्यासह गडगडाटी पाऊस होण्याचा अंदाज राहील. पण आपला अंदाज थोडासा वेगळा आहे. आपण या ठिकाणीही थोड्याफार प्रमाणात का होईना गारपीट होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. तसेच दहा एप्रिल रोजीच हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, धाराशिव गडगडाटी पावसाची शक्यता राहील. या ठिकाणी येलो अलर्ट आहे आणि आपलासुद्धा अंदाज जवळपास अशा प्रकारचाच होता की या ठिकाणी गडगडाटी पाऊस होण्याचा अंदाज आहे. तसेच स्थानिक वातावरण तयार झालं तर जालना, बीड आणि सोलापूरमध्ये आपण हलका पाऊस वर्तवलेला आहे. तर हवामान विभागाने सुद्धा जालना, बीड, सोलापूरमध्ये हलका पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता वर्तवली. बाकी हवामान विभागाने छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुणे आणि सांगली या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता वर्तवली. मात्र आपल्या अंदाजामध्ये अशा कसल्याही प्रकारच्या पावसाची शक्यता सध्या तरी नाही. गेले दोन दिवस झालं आपले व्हिडिओज सकाळ सायंकाळ पाऊस आहे, सकाळ सायंकाळ येत नव्हते, कारण मी काही कामानिमित्त बीडला गेलो होतो. पण इथून पुढे तुम्हाला आपल्या या यूट्यूब चॅनलवरती सकाळ संध्याकाळ हवामानाचे अंदाज पाहायला मिळतील. उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहूयात की उद्या कुठे गारपीटचे धोका जास्त राहील, कोणते तालुके असतील. पण तो व्हिडिओ पाहायचा असेल तर काय करायचं, चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब करायला कसल्याही प्रकारचं तुम्हाला पैसे किंवा मानधन द्यावं लागत नाही. सबस्क्राईब करणं फुकट आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि लवकरच मान्सूनबाबतचा एक अंदाज आहे हवामान विभागाचा, तो येणार आहे. सर्वात प्रथम जर पाहायचं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हाला तो जो काय अंदाज असेल सर्वात प्रथम देईल. हिंदी चॅनलवरती येईल, मराठी चॅनलवरती येईल आणि तुम्ही नक्कीच तो व्हिडिओ पहा. आणि सध्या तरी असं वाटतंय की मान्सून चांगला राहू शकतोय. बाकी बदललेल्या स्थितीवरून हवामान विभाग अंदाज देईलच. तसेच दुसरा शुक्रवार असणार आहे, दुसऱ्या शुक्रवारी अल्निनोबाबतची काही ताजी अपडेट असेल ती सुद्धा आपण आपल्या चॅनलवरती देणार आहोत. ती अपडेटसुद्धा पाहायची असेल तर चॅनल सबस्क्राईब करणं तेवढं गरजेचं आहे. बाकी तुमच्या इकडे पाऊस आहे का किंवा आज गारपीट होती का? कारण आज विदर्भाच्या बऱ्याच भागांमध्ये वादळी गारपीट आहे, खास करून बुलढाणा, अकोला, वाशिम तर तुम किंवा अमरावतीचे उत्तरेकडील भाग गारपीट झाले असेल तर नक्की कमेंट करून कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला तेवढं सबस्क्राईब करून ठेवा.